नमस्कार, दीप्तीज मॅजिक मसालामध्ये मी दीप्ती आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आंब्याचा कैरीचा सीझन सुरू झालेला आहे. कैरी आंब्यापासून आपण वेगवेगळे पदार्थ हे बनवत असतो. असाच एक सगळ्यांचा आवडता चटपटा पदार्थ kairiche lonche आज आपण बनवणार आहे. पारंपरिक पद्धतीने जेव्हा आपण लोणचं बनवतो त्यासाठी कैरीच्या खापांना आपण हळद आणि मीठ लावून ठेवतो. त्यातलं जास्तीचं पाणी हे काढून टाकतो. त्यानंतर त्या खापा पण थोड्याशा सुकवून घेतो. पण आज आपण इथे झटपट लोणचं बघणार आहे. चला तर मग झटपट अशा कैरीच्या लोणच्याला सुरुवात करूया. आजच्या लोणच्यासाठी मी तोतापुरी कैरी वापरलेली आहे. तुम्हाला जर दुसरी कैरी वापरायची असेल तर तरी तुम्ही वापरू शकता. सगळ्यात अगोदर एका पॅनमध्ये आपण लोणच्यासाठी लागणाऱ्या मसाल्याच्या काही जिन्नस भाजून घ्यायच्या आहेत. भाजताना त्या अगदी थोड्याशाच भाजायच्या आहेत, त्याचा कलर कुठेही चेंज झाला नाही पाहिजे, फक्त त्याच्यातलं जे मॉइश्चर असेल ते निघून गेलं पाहिजे. पॅन इथे गरम केलेला आहे, तर त्याच्यामध्ये आता 10 ते 15 काळी मिरी घ्यायची, 2 इंच दालचिनी, 5 लवंगा, 1 टेबलस्पून धने, 2 टेबलस्पून बडीसोप आणि मंद आचेवरती आपल्याला हे थोडंसं भाजून घ्यायचं आहे. 1-2 मिनिटांनंतर याच्यामध्ये 1 टीस्पून मेथी दाणे घालायचे आहेत आणि ते सुद्धा आपल्याला थोडे भाजून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मसाला तुम्ही लोणच्यामध्ये करून टाका, लोणच्याला खूप छान टेस्ट येते. आणि त्यानंतर 1 टीस्पून ओवा घालायचा आहे, त्याने सुद्धा लोणच्याला खूप वेगळी टेस्ट येईल. तुम्ही ट्राय करून बघा. मसाले आपले छान भाजून झालेले आहेत, तर आता गॅसची फ्लेम बंद करायची आहे आणि हे मसाले मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहे. आता थोडेसे कोमट असतानाच आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. आता ह्याच पॅनमध्ये मी 1.5 वाटी तेल गरम करून घेत आहे. तेल चांगलं बऱ्यापैकी आपल्याला तापवायचं आहे आणि नंतर ते पूर्ण थंड करून मग आपण ह्या लोणच्यामध्ये घालणार आहे. इथे हे मसाले आता कोमट झाले आहेत, तर याच्यामध्ये आता आपल्याला 1 टेबलस्पून धना डाळ घालायची आहे. ती ऑलरेडी भाजलेली असते, त्याच्यामुळे ती मी भाजलेली नाहीये, तशीच घेतलेली आहे. आता हे मिक्सरवरती आपण चांगलं वाटून घेऊ. त्यानंतर आता दुसऱ्या कढईमध्ये मी 1 वाटी साधारणतः म्हणजेच 100 ml चा जो कप असतो त्या कपाने 1 कप लोणच्याची मोहरीची डाळ घेतलेली आहे आणि ती आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची आहे. साधारणतः फक्त 2 ते 3 मिनिट आपण ही डाळ भाजणार आहे. मोहरीची डाळ भाजून झालेली आहे, तर एका बाउलमध्ये ती काढून साईडला ठेवायची आहे. आता कढई गरम आहे, त्यामध्येच आपण 2 टेबलस्पून मीठ भाजून घेणार आहे. इथे मी सैंधव मीठ वापरलेलं आहे. लोणच्याला मीठ घालताना ते नेहमी भाजून घाला, त्याने लोणचं जास्त टिकतं. गॅस बंद करायचा आहे आणि मीठ तसंच गरम कढईमध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर आता इथे बाउलमध्ये मी तोतापुरी कैरीच्या खापा करून घेतलेल्या आहेत. एक कैरी मी इथे घेतलेली आहे. पहिले कैरी धुवून घेतलेली, त्याच्यानंतर ती पुसून घेतली आणि याच्या खापा केलेल्या. त्यानंतर आपण जो मिक्सरमध्ये वाटलेला मसाला होता तो याच्यामध्ये घातलेला आहे. त्यानंतर 2 टेबलस्पून लाल मिरची पावडर इथे घातलेली आहे. तर आता ही मिरची पावडर घरी बनवलेली होती, त्याच्यामध्ये मी काश्मीरी मिरची आणि तिखट मिरची असं 2 मिरच्यांचं कॉम्बिनेशन वापरलेलं होतं.
अर्धा टीस्पून हळद पावडर घालायची आहे, अर्धा टीस्पून हिंग घालायचा आहे, 2 टेबलस्पून चांगल्या ताज्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत आणि मोहरीची भाजलेली डाळ याच्यामध्ये घालायची आहे, भाजलेलं मीठ आणि चवीप्रमाणे कमी जास्त प्रमाणामध्ये गूळ घालायचा आहे. गूळ छानपैकी बारीक चिरून घ्यायचा आहे आणि आता हे सर्व छानपैकी मिक्स करायचं आहे. सर्व छान एकत्र केल्यानंतर आता आपण गरम केलेलं तेलसुद्धा थंड झालेलं आहे, ते याच्यामध्ये घालायचं आहे. इथे तुम्ही बघू शकताय लोणच्याचा कलर अगदी सुरेख आलेला आहे आणि पुन्हा एकदा आपण हे छानपैकी मिक्स करणार आहे. आता मला इथे तेल कमी वाटत होतं म्हणून मी तेल पुन्हा याच्यामध्ये थोडंसं गरम करून आणि गार करून घातलेलं आहे. हे बघा, आता एकदम छानपैकी इथे झालेलं आहे. तेल जर थोडं व्यवस्थित असेल ना तर लोणच्याला बुरशीसुद्धा येणार नाही. इथे आपल्या झटपट लोणचं तयार आहे. त्यानंतर स्वच्छ सुक्या काचेच्या बॉटलमध्ये आता हे भरून ठेवायचं आहे. त्यानंतर एक सुती कपड्याने लोणच्याच्या बरणीचं तोंड बांधून घ्यायचं आहे. आता इथे तुम्ही बघू शकता लोणचं मस्तपैकी तयार झालेलं आहे आणि हे असंच ठेवायचं आहे. याच्यावरती तुम्ही कडुलिंबाचा पालासुद्धा ठेवू शकता जेणेकरून ते निर्जंतुक राहील. तेव्हा फ्रेंड्स, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.